maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांची आणखीन एक दमदार कारवाई. पाऊण कोटींच्या मुद्देमालासह जुगार खेळणारे 10 जण ताब्यात. लोणावळा ग्रामीण पोलीस श्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे वेहरगाव येथे एका घरामध्ये अवैधरित्या जुगार अड्डा सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक 12/8/2024 रोजी त्यांच्या पथकासह सापळा रचून मौजे वेहरगाव येथील श्री मडवी यांच्या बंगल्यामध्ये टाकलेल्या छाप्यामध्ये आरोपी इसमनामे श्री राहुल भरत इंगुळकर, वय वर्षे 34 वर्षे, राहणार वाकसई ग्रामपंचायत शेजारी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संतोष ज्ञानदेव बोत्रे, वयवर्ष 36, राहणार वेहरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मंगेश विठ्ठल देशमुख, वयवर्ष 46, राहणार वेहरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संजय विठ्ठल देशमुख, वयवर्ष 43, राहणार वेहरगाव. दिनेश पांडुरंग गायकवाड, वयवर्ष 40, राहणार वेहरगाव. चंद्रकांत हौजी देवकर, वयवर्ष 42, राहणार वेहरगाव. विनोद शरद नानेकर, वयवर्ष 42, राहणार बेहरगाव. सुमित सुनील देवकर, वयवर्ष 29, राहणार वेहरगाव. मंगेश मारुती राणे, राहणार कामशेत, शिवाजी चौक, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संतोष काशीराम दळवी, वयवर्ष 45, राहणार बेहरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे पैशांवर तीनपत्ती नावाचा जुगार खेळताना मिळून आले. तसेच पंचांसमक्ष पोलिसांनी वर नमूद आरोपींची झडती घेतली असता आरोपी नामे संतोष काशीराम दळवी, 45 वर्ष, राहणार बेहरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचे स्वतःचे पॅन्टच्या खिशामध्ये 2 किलो 30 ग्रॅम वजनाचे 20,300 रुपये एवढ्या किमतीचे MD powder हा नशाकारक अंमली पदार्थ विक्रीकरिता बाळगल्याचे मिळून आले. सदरच्या कारवाईत वरील सर्व आरोपी यांच्या ताब्यातून रोख रक्कम, वाहने आणि इतर साधने असा एकूण 74,14,050 रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे रजिस्टर नंबर 249/2024, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 5, NDPS 1985चे कलम 8 क, 21 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.